सोलर फेन्सिंग पण करता येतं सरकारच्या अनुदानातनं. ते काय करायचं, कसं करायचं, हे तुम्ही कुठे फेन्सिंग लावताय त्याच्यावर डिपेंड करतं. Leopardच्या बाबतीत घरावर केलेलं फेन्सिंग कधी कधी फेल जाऊ शकतं जर तुमच्या घराच्या आजूबाजूला झाडं असतील, ते झाडांवरनं जम्प करू शकतात.
ओके.
सो ते तुम्ही कुठे लावताय, किती उंचीचं लावताय, पण हा एक उपाय काम करू शकतो. ह्याच्याशिवाय असं करूनही जर का येत असेल गावाच्या आजूबाजूला तर आम्ही नाईट पेट्रोलिंग पण अनेक दिवस केलेलं आहे की आठवडा आठवडाभर गावातली लोकं, आम्ही ॲज अ रिसर्चर आणि वनविभागाची लोकं, आम्ही त्या गावाच्या पेरिफेरीमध्ये गावातल्या रस्त्यांवरनं लाईट्स घेऊन नाईट पेट्रोलिंग केलेलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त डिस्टर्बन्स क्रिएट होईल रात्रीच्या वेळेला, प्राण्यांनी श गावात येऊ नये म्हणून.
ओके. हं, हं, हं.
तर असे वेगळे वेगळे प्रकार आहेत जे वर्क होऊ शकतात. आणि शेवटचं म्हणजे ऊसाची शेती म्हणून आपण जे बोललो तर खूपदा असं होतं की दोन चार लोकच गेले आहेत, चार पाच लोकच गेले आहेत, तर असं न करता जास्तीत जास्त लोकं जर का तुम्ही गेलात आणि आधीच डिस्टर्बन्स क्रिएट केलात, कारण खूपदा असं होतं की मुद्दाम कोणी जाऊन जोरजोरात गाणी लावणं किंवा हातात एक ट्रान्झिस्टर घेऊन जाणं, रेडिओ स्पीकर घेऊन जाणं हे मुद्दाम करत नाही. पण हे समजा जर का केलं आणि दहा पंधरा लोकं जर का ऊस तोडणीला गेलात तर त्या डिस्टर्बन्सनी आत असलेला बिबट्या आधीच लांब पळून जाईल, कारण त्याला डिस्टर्बन्स आवडत नाही, तर तो आधीच निघून जाईल.